Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो समोर फोटो दिसत आहे त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कशा संदर्भात हा व्हिडिओ आहे तो करत आहोत. तर आपल्याला जीवती देवीची पूजा आहे ती कशा पद्धतीने करायची आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे, नैवेद्य आपल्याला कोणता दाखवायचा आहे आणि ही सेवा आहे ती आपल्याला कधी कशी करायची आहे याचीच माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जीवती देवीची पूजा ही आपण करायची असते. ही प्रत्येक श्रावणातील शुक्रवारी पूजा आपल्या मुलांना जरा जीवती देवीचा आशीर्वाद मिळवून त्यांचं आयुष्य उज्ज्वल व्हावे तसेच त्यांना उदंड आयुष्य लाभावे यासाठी ही पूजा आहे ती प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आहे ती करायची असते. यावर्षी श्रावणातील पहिला शुक्रवार हा 25 जुलै 2025 आलेला आहे. श्रावणातील हा पहिलाच दिवस आलेला आहे आणि पहिल्याच दिवशी हा शुक्रवार आलेला आहे. यानंतर जो दुसरा शुक्रवार असणार आहे तो 1 ऑगस्टला असणार आहे. तिसरा शुक्रवार 8 ऑगस्टला असणार आहे आणि चौथा शुक्रवार हा 15 ऑगस्टला आहे आणि पाचवा जो शुक्रवार येणार आहे त्या दिवशी आलेला आहे श्रावणी अमावस्या आणि त्या दिवशी तारीख आहे 22 तारीख. अशा पद्धतीने हे संपूर्ण शुक्रवार आहे ते आलेले आहेत आणि या शुक्रवारी आहे ते आपल्याला आपल्या मुलांसाठी ही जी सेवा आहे, ही जी पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. प्रत्येक आई आपल्या अगोदर आपल्या मुलांचा आहे ती विचार करते. ती एकदा आई झाले की ती आपल्या मुलांचा आहे ती विचार करते. तिला वाटते माझ्या मुलांचे आयुष्य हे चांगले, सुखी, समाधानी जावे, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी प्रत्येक आई मुलांसाठी सर्व काही करण्यासाठी तयार असते. तुम्ही आतापर्यंत अशा प्रकारची जर पूजा आपल्या मुलांसाठी जर कधी जर केली नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच अशा प्रकारची पूजा सेवा आहे ती नक्कीच करा. जीवती देवीचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या मुलांचं आयुष्य आहे ते खरंच उज्ज्वल होतं आणि उदंड आयुष्य आहे ते मिळतं. त्यासाठी ही जी सेवा आहे, ही जी पूजा आहे ती प्रत्येकाने आपल्या घरामध्ये प्रत्येक आईनं आहे ती करायची आहे. अगदी प्रेग्नेंट असेल कोणी आणि त्यांचं जर एखादं मोठं मूल आहे ते जर असेल, पहिलं मूल असेल तर त्याच्यासाठी ही सेवा आहे ती करायची आहे. आपल्या जर पोटामध्ये जर प्रेग्नेंट आहे म्हणलं तर पोटामध्ये आहे त्याच्यासाठी आपल्याला नाही करायचं, पण आपलं जे पहिलं मूल आहे त्याच्यासाठी आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. किंवा एखादं कोणी विधवा महिला असू शकते तर त्यांनी असं म्हणायचं नाही की मी विधवा आहे तर मी ही सेवा कशी करू, तर नाही, तुम्ही एक आई आहात त्याच्या अगोदर हा विचार करायचा आहे आणि आपल्या मुलांसाठी ही आपल्याला पूजा आहे ती नक्कीच करायची आहे. याचाच अर्थ असा होतो की प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी ही सेवा आहे ती करायची असते. आता आपण पाहूया की आपल्याला पूजा मांडणी आहे ती कशा पद्धतीने करायची आहे याची माहिती आहे ती आता आपण डायरेक्ट कृतीसहित व्हिडिओ आहे तो पाहणार आहोत. तर आता आपण मांडणीला सुरुवात आहे ती करूया. प्रथम अशा प्रकारचा आपल्याला एक पाट आहे तो घ्यायचा आहे आणि पाटाच्या वरती आपल्याला एक हे जे चित्र आहे हे तुम्हाला दिसत आहे, हे नाग नरसोबाचं चित्र म्हणून याला ओळखलं जातं. आता तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर नाग नरसोबा असं म्हटलं जातं. तर हे जे चित्र आहे ते आपल्याला आणायचं असतं. आता तुम्ही हे म्हणसाल की आमच्याकडे हे ज्यावेळेस नागपंचमी असते त्याच वेळेस आणलं जातं, अगोदर हे आम्ही आणत नाही. पण आता शुक्रवार आहे तो अगोदर आलेला आहे नागपंचमीच्या, कारण पहिलाच शुक्रवार हा श्रावणातील पहिल्या दिवशी आलेला आहे. त्यामुळे आपण हा अशा प्रकारचा नागनरसोबाचा जो कागद आहे तो आपल्याला आणायचा आहे, कारण आपल्या मुलांसाठी ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. यासाठी तुम्ही हा कागद आहे तो अगोदर आहे ते घेऊन या. आणि जर तुमच्यात जर चालत नसेल अगोदर आणलेलं, कारण काही ज्यांच्या घरचं असं असतं की बाबा जी तुमचे सासू सासरे आहेत किंवा तुमच्यातली जी मोठी जी माणसं आहेत वयाने, ते म्हणतात की नाही नागपंचमीलाच आणायचं, तर त्यावेळेस तुम्ही तिथून पुढच्या शुक्रवार म्हणजे दुसऱ्या शुक्रवारपासून ही सेवा केली तरीही चालू शकतं, कारण त्याला काही आता आपण शेवटी मोठ्यांचं आहे ते आपण ऐकतोच, त्यामुळे तुम्ही तशा पद्धतीनं केलं तरीही चालू शकतो. आता आपल्याला कोणतीही पूजा करत असताना प्रथम गणपती बाप्पांचं नामस्मरण आणि गणपती बाप्पांची पूजा. मग आता प्रथम आपल्याला 2 विड्याची पानं ठेवायची आहेत, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती बाप्पांची स्थापना आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला बाकीची जी पूजा आहे ती करायची आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक किंवा सुपारी जरी मांडली तरी चालू शकते, त्याच्यावरती आपल्याला अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे आणि नंतर गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. एक फूल आहे तेही आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. फूल हे तुम्ही कोणत्याही कलरचं आहे ते घेऊ शकता. गणपती बाप्पांना अर्पण अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला एक मंडल आहे ते चौकोनी तयार करायचं आहे आणि त्यावरती गणपती बाप्पांना आपल्याला तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा गुळ खोबऱ्याचा जरी नैवेद्य ठेवला तरी चालू शकतो. अशा प्रकारे नैवेद्य आहे तो ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला हा जो नागनरसोबाचा जो फोटो आहे त्यामध्ये आपल्याला हा जो मधला जो फोटो दिसत आहे हा आहे ते जीवती देवी आहेत, त्यांची पूजा आहे ती आपल्याला प्रत्येक शुक्रवारी आहे ती आपल्याला करायची असते. त्यामुळे आपण त्यांची पूजा आहे ती या शुक्रवारी आहे ती करायची आहे. आता दुसरे जे फोटो दिलेले आहेत त्यांची पूजा आपण सेवा कधी करायची याची माहिती आहे ती आपण नंतर पाहूया. आता आपण जीवती देवीची पूजा आहे ती कशा प्रकारे करायची हे आता आपण पाहूया. ह्या ज्या फोटोमधील जीवती आहेत त्यांना आपल्याला हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. यानंतर अक्षदा आहेत ते अर्पण करायचे आहेत आणि अक्षदा अर्पण केल्यानंतर आपण एक वस्त्रमाळ आहे ते आपल्याला घालायची आहे. वस्त्रमाळ घालायची आहे, जी कापसाची वस्त्रमाळ आहे ती घालायची आहे. आणि यानंतर आपल्याला आघाडा हराळी याची एकत्रित एक माळ असते, तर ती माळ आहे ती आपल्याला ती नंतर अर्पण आहे ती करायची आहे. याला खूप महत्त्व आहे. आघाड्याची माळ आहे ती घातली जाते, तर ती माळ आहे ती आपल्याला घालून घ्यायची आहे. आघाडा आणि हराळी दोन्ही एकत्रित माळ आहे ती तयार केलेली असते, ते आपल्याला घालायची असते.
अशा प्रकारे आपल्याला माळ आहे ती घालून घ्यायची आहे. आपल्याकडे फुलं जर असतील तर ते फुलं आहेत तीही अर्पण आहे ती करायची आहे, किंवा तुमच्याकडे फुलांचा हार जरी असेल तरी तोही आपण अर्पण आहे ते करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला जिवती देवीला नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला एक प्रकारचं मंडल आहे ते तयार करून घ्यायचं आहे चौकोनी, आणि त्यावरती आपल्याला फुटाणे आणि गूळ याचा नैवेद्य आहे तो जिवती देवीला आहे तो दाखवला जातो, तर तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर दूध साखरेचाही नैवेद्य आहे तोही ठेवला जातो, त्यामुळे तोही नैवेद्य आहे तो तुम्ही नक्कीच ठेवू शकता. या दोन्हीपैकी कोणताही एक नैवेद्य जरी ठेवला तरीही चालतो, तर तो नैवेद्य आहे तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आता हे संपूर्ण असं करून झाल्यानंतर आता आपल्याला श्रावणातील कोणत्याही शुक्रवारी, म्हणजे आता हे जे सगळे शुक्रवार येणार आहेत त्या कोणत्याही एका शुक्रवारी आहे ते आपल्याला अशा प्रकारची एक ओटी आहे ते आपल्याला घ्यायची आहे. पीस, तांदूळ आणि नारळ आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. ओटीचं साहित्य आहे ते सगळं घ्यायचं आहे आणि जिवती देवीची आपल्याला ओटी आहे ती भरायची आहे. तुम्ही कोणत्याही शुक्रवारी भरली तरी चालते, जे 4 शुक्रवार आलेले आहेत त्यापैकी कोणत्याही एका शुक्रवारी तुम्ही भरू शकता. आणि आपल्याला या देवीची ओटी आहे ती भरायची आहे. नंतर नमस्कार आहे तो आपल्याला करायचा आहे आणि यानंतर आपल्याला आरती आहे ती करून घ्यायची आहे. आता आरती तुम्हाला यूट्यूबवरती नक्कीच आरती आहे ती जिवती देवीची आरती आहे ती नक्कीच मिळून जाईल. ती आरती आहे ती आपल्याला आरती आहे ती म्हणायची आहे. अशा प्रकारे एकदम 5 मिनिटाची जी पूजा आहे ती आपली होऊन जाईल. अगदी 5 मिनिटं आपल्याला वेळ लागणार आहे. आपल्या मुलांसाठी ही आपल्याला नक्कीच पूजा आहे ती करायची आहे, जेणेकरून जिवती देवीचा कृपा आशीर्वाद आहे तो आपल्या मुलांना नक्कीच मिळेल आणि आपल्या मुलांचं आयुष्य आहे ते त्यांना सुखी समाधानाचं आहे ते नक्कीच मिळेल. आता हे सर्व सेवा करत असताना आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे, तो मी तुम्हाला नक्की स्क्रीनवरती देईल की तो मंत्र आपल्याला कोणता म्हणायचा आहे. तो मंत्र असा म्हणायचा आहे, जरी जिवंतिके देवी बालयुक्ते प्रबोधिनी रक्षावृत्ते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते. हा मंत्र आहे तो आपल्याला ही संपूर्ण सेवा आहे ती करत असताना आपल्याला हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आता काही जणांचा असा प्रश्न येऊ शकतो की आमची मुलं मोठी आहेत तर आम्ही ही करू शकतो का? तर हो, नक्कीच. तुमची जर मुलं जरी मोठी असली तरीही तुम्ही करू शकता. हे फक्त लहान मुलांसाठी केलं जातं असं नाही. तुमची मुलगी असो मुलगा असो प्रत्येकासाठी आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. प्रत्येक आईनं अगदी तुमची मुलं शिक्षणासाठी जरी बाहेरगावी जरी गेले असले तरीही आपल्याला ही जी सेवा आहे ती आपल्याला नक्कीच आपल्या मुलांसाठी आहे ती करायची आहे. आता ही संपूर्ण पूजा मांडणी आहे ती आपल्याला कधी मांडायची आहे, तर ही संध्याकाळच्या वेळेस आहे ती आपल्याला संपूर्ण पूजा मांडणी आहे ती मांडायची आहे. आणि हे संपूर्ण मांडून झालं, आरती बिरती सगळं करून झालं की नंतर आपल्या मुलांचं आहे ते आपल्याला औक्षण आहे ते करायचं आहे. तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो त्या दोघांचे आपल्याला औक्षण आहे ते करायचं आहे. त्यांना पाटावरती बसवायचं आहे. इथंच आपण जिथे पूजा मांडलेली आहे तिथं शेजारी त्यांना बसवायचं आहे आणि आपण लगेच त्यांचं औक्षण आहे ते करून घ्यायचं आहे आणि त्यांनाही या देवीच्या पाया आहे ते आपल्याला पडण्यासाठी आहे ते लावायचं आहे. आता हे झाल्यानंतर आता तुमची जर मुलं जर बाहेर असतील तर तुम्ही औक्षण आहे ते त्यांचं करू शकत नाही, सेवा जी पूजा आहे ती तुम्ही करू शकता. जर मुलं बाहेरगावी आहेत तर आपल्याला काय करायचं आहे की आपण उठून आहे ते उभं राहायचं आहे आणि चारही बाजूला आपल्याला ती आरती आहे ती हे करायची आहे, म्हणजे ओवाळायचं आहे चारही दिशांना आणि चारही दिशांना थोड्या थोड्या अक्षदा आहेत त्या टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्या मुलांना आपण ओवाळलं अशाप्रमाणे आहे ते होतं. अशाप्रमाणे तुम्ही नक्कीच करू शकता. यानंतर आपण संपूर्ण हे करून झाल्यानंतर जीवती देवीची कहाणी आहे ती आपल्याला श्रवण करायची आहे, म्हणजे ऐकायची आहे आपणही आणि आपल्या मुलांनाही ती ऐकवायची आहे. तर ती जीवती देवीची कहाणी आहे ती आपल्या चॅनेलवरती आहे, त्याची मी लिंक आहे ती तुम्हाला नक्कीच ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच तुम्हाला देईन, त्याच्यावरती क्लिक करा, ती कहाणी आहे ती नक्कीच श्रवण आहे ती करू शकता. यानंतर हा जो कागद आहे तो आपल्याला ज्यावेळेस श्रावणी अमावस्या येणार आहे त्यावेळेस सकाळच्या पारी आहे तो आपल्याला लवकरात लवकर आहे तो काढायचा आहे, कारण की आपल्या घरातील पुरुषांनी हा कागद आहे तो बघायचा नसतो, त्यामुळे आपण लवकरात लवकर आहे तो काढायचा असतो. आता प्रत्येक शुक्रवारी आपण ही सेवा पूजा करणार आहोत. या श्रावणामध्ये आलेल्या चारही शुक्रवारपैकी कोणत्याही एका शुक्रवारी आपल्याला हे करायचं आहे की एक सवासीन आहे तिला आपल्याला घरी आहे ते बोलवायचं आहे, तिला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, तिला थोडंफार आहे ते काहीतरी खायला द्यायचं किंवा दूध साखर आहे ते द्यायचं आहे. अगदी ती जीवती देवी आहे असंच तिला आपल्याला मानायचं आहे आणि तिची पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. तिला एक नारळ आणि 11 रुपये किंवा 51 रुपये अशा प्रकारचे तुम्ही दक्षिणा आहे ते तिला आपल्याला द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी आपल्या मुलांसाठी अशा प्रकारची पूजा मांडणी आहे ती प्रत्येकाने करावी. हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ लाईक करता त्यावेळेस त्या लाईक बटनावरती क्लिक केल्यानंतर हाईप हे ज्यावेळेस बटन येतं त्याच्यावरतीही क्लिक करा. याने काय होतं की हा व्हिडिओ आहे तो सर्वांपर्यंत आहे तो पोचतो, म्हणजे जास्तीत जास्त हा व्हिडिओ आहे तो व्हायरल होतो आणि सर्वांनाच हा व्हिडिओ आहे तो बघण्यासाठी मिळेल आणि अशा प्रकारची तेही पूजा सेवा आहे ती जीवती देवीची आपल्या मुलांसाठी आहे ती नक्कीच करू शकतील. श्री स्वामी समर्थ.